डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त व्यक्तींना मोफत शिवशाही बस सुरू करा, वंचित बहुजन आघाडी. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm TV news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. 20 वर्षापासून जे समाजसेवक समाजकार्यात अग्रेसर आहेत व सेवा दिली त्यांना महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. अशांना आराम निम आराम बस मोफत सुरू आहे, परंतु शिवशाही बस मात्र त्यांना सुरू नाही. शिवशाही बस मात्र ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, महिलांना अर्ध तिकीट यांना सुद्धा शिवशाही बस सुरू आहे, परंतु त्या शिवशाही बसमध्ये महाराष्ट्र सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त असताना मात्र शिवशाही बसमध्ये मोफत प्रवास करता येत नाही. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्तींना शिवशाही बस मोफत सुरू करण्यात यावे याकरिता जिल्हाधिकारी भंडारामार्फत मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन देण्यात आलेले आहे. तसेच दिनांक 21 जुलै 2023ला स्वतः मुंबई येथील मुख्यमंत्री सचिवालयात जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्तींना शिवशाही बस सुरू करण्यात यावी याकरिता निवेदन देण्यात आलेले होते, परंतु त्याची दखल शासनाकडून अजूनपर्यंत घेण्यात आली नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने पुन्हा जिल्हाधिकारी भंडारामार्फत निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष धनपाल गडपायले, वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा संघटक DG Rangari, Mohadi तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष राहुल गजभिये, शीतल नागदेवे, जयपाल गडपायले, धनराज कोटवते, अनुर खंडारे, रोशन मिश्राम व इतरही कार्यकर्ते यावेळी निवेदन देताना उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.